मित्र हो, नमस्कार. निवडणुकीत झालेल्या कथित हेराफेरीनं उठवलेलं वादळ शमण्याऐवजी त्याची तीव्रता अधिकच वाढू लागली आहे. महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशभरातून याचे पडसाद उमटले आहेत. अहो, राहुल गांधी यांनी तर 6 महिने अभ्यास करून सगळे पुरावेच जनतेसमोर ठेवले आहेत निवडणुकीतल्या हेराफेरीचे. निवडणूक मॅनेज करून 160 जागा जिंकून देतो असं सांगणारे दोघंजण विधानसभा निवडणुकीआधी आपल्याला भेटले होते असा दावा शरद पवार यांनी तर केला. त्यामुळं राहुल गांधी यांचा दावा अधिक बळकट झाला. पण निवडणुकीतील गैरप्रकाराचा कट हा पूर्वनियोजित होता, तो आधीच शिजवण्यात आलेला होता असा दावा आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलेला आहे. मतदार याद्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोळ आहे हा आमचा आरोप नाही तर दावा आहे. त्याकरिता आयोगानं राहुल गांधी यांना शपथपत्र मागण्याची गरज नाही. बंगालच्या एका माणसाच्या खोलीमध्ये 80 लोक राहतात, तर राम कमलदास नावाच्या माणसाला तब्बल 45 पोरं दाखवण्यात आली आहेत आणि त्या सर्वांची नावं मतदार यादीमध्ये सुद्धा आहेत. निवडणूक आयोगासाठी एवढा म्हणजे पुरावे हे पुरेसं नाही का? काय फार खोलात जायची गरज आहे? या दोन घटना सुद्धा खूप मोठे पुरावे निवडणूक आयोगासाठी आहेत, पण होत नाही ते. निवडणूक आयोग त्याकडे पाहताना अजून तरी दिसत नाही. मग आत्ताच मतदार याद्यामध्ये एरर कसं काय यायला लागलं बुवा, अशी विचारणा शरद पवार पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी केली. राहुल गांधी यांनी महाराष्ट्राची विधानसभा भाजपाने चोरल्याचा आरोप केलेला आहे. त्यानंतर त्यांनी मतदार यादीमधील घोळाचे अनेक पुरावे देखील समोर आणले. निवडणूक आयोगाला प्रश्न विचारून ते रोज धक्के देऊ लागले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसनं सुद्धा राहुल गांधी यांच्या मतचोरीच्या आरोपाला समर्थन दिलं आहे. मग यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड म्हणाले, आता निवडणुकीची गरजच राहिलेली नाही, निवडणूक घेण्यापेक्षा निवडणूक आयोगानं निकालच जाहीर करून टाकावा. पण त्यापुढे त्यांनी एक वाक्य आणखी महत्वाचं घेतलेलं आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांनी निवडणूक आयोगाच्या घोळाची दखल घेऊन सुमोटो याचिका दाखल करून घ्यावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे. मतदार याद्यामध्ये नोव्हेंबर 24 पासूनच घोळ सुरू झाला आहे हे मी वारंवार सांगत होतो. निवडणूक आयोगाच्या समितीतून सरन्यायाधीशांना जेव्हा वगळलं ना तेव्हापासून या कटाला सुरुवात झाली होती. हा कट आता उघडकीस आलाय. सगळ्याच पक्षांनी मतदार याद्यांचा शोध घेतला जात आहे. पडताळणी करण्यास सांगतात. आता वेबसाईटवरून म्हणजे निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरून मतदार याद्याच गायब केल्या जात आहेत. ऑनलाईन शोध घेतला तर एरर दाखवलं जात आहे असं आव्हाड यांनी माहिती दिली आहे. आमचे आरोप खोटे असतील तर निवडणूक आयोगाला एवढी लपवाछपी करण्याची गरज काही नव्हती.
चोर के दाढी में तिनखा अशी परिस्थिती निवडणूक आयोगाची झाली आहे. निवडणूक आयोग हे सत्ताधारी पक्षाच्या हातातलं बाहुलं झालेलं आहे. पक्षांतर कायदा पायदळी तोडून पक्ष स्थापन करता येत नाही. या मूलभूत नियमाला फाशी देऊन कॉम्प्रोमाइज केलं जात आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी हे दोन्ही पक्ष ज्यांनी फोडले ते त्यांच्याच हातात सोपवले असल्याचा आरोप देखील आव्हाड यांनी केला. बघा, निवडणूक आयोगावर एका पाठोपाठ एक आरोप होत आहेत. भाजप मात्र निवडणूक आयोगाची बाजू घेत आहे, हा भाग वेगळा. राजकीय व्यक्ती सोडा हो, निवडणूक आयोगाचे माजी निवडणूक आयुक्त OP Rawat यांनी सुद्धा राहुल गांधी यांची बाजू घेतली आहे. एवढे मोठे आरोप झाल्यावर निवडणूक आयोगानं तातडीने या सगळ्याची चौकशी करायला हवी होती. निवडणूक आयोगानं विश्वास जपायला पाहिजे होता. काय म्हणाले बघा माजी निवडणूक आयुक्त, मी मुख्य निवडणूक आयुक्त असताना कोणत्याही पक्षाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी जर गंभीर स्वरूपाचे आरोप केले तर आम्ही तात्काळ आणि स्वतःहून तपास करीत होतो आणि सत्य काय आहे ती जनतेसमोर ठेवत होतो. अशा प्रकरणामध्ये आम्ही पक्षाकडून आधी तक्रार मागत नव्हतो असं मत नोंदवलं आहे. हा निवडणूक आयोग मात्र म्हणतो प्रतिज्ञापत्र सादर करा, मग आम्ही पाहू. काय पाहणार आहेत आपल्याला माहिती आहे. सध्याचा निवडणूक आयोग आपल्याच कृतीमधून लोकांच्या संशयाला बळकटी देऊ लागलेला आहे. अहो, सर्वोच्च संस्था जर अशा संशयाच्या या वादळात गुरफटल्या तर हरवत चाललेली लोकशाही पूर्णपणे संपुष्टात येण्याचा धोका नाकारता येत नाही. आणि मग असं जर व्हायला लागलं तर मतदार मतदान करायला बाहेर सुद्धा पडणार नाहीत. अहो, चोरीच होणार असेल तर मतदान कसलं, ते कोणीतरी आपलं चोरूनच नेणार आहे. मग ते आपल्या घरात आपल्याजवळ ठेवलेलं काय वाईट असं वाटणं, मतदारांच्या मनात येणं असं शक्य आहे आणि हा खूप मोठा धोका आहे. सगळंच काही गंभीर आणि सगळं काही धक्कादायक.